बापूजी परीला पाहून राहिले वाटते, परी आहे ना घरी?
वहिनी काहून कुठं गेली ते सांगून गेली काय काही?
सांगते काय बापूजी कधी ते तिचा मित्र आला, चालले गेली त्याच्यासोबत बसून गाडीवर, बरोबर कोण उडली अन कायची काहीच नाही सांगितलं तिनं.
हं, बाबू सुमित काहून रे काय चालू आहे? काय चालू आहे म्हटलं की घरात कोणासोबत जाते सुनबाई? आता समजून राहिलं बा जरा कानावर येऊन राहिल्या गोष्टी. कोणासोबत चालल्या म्हणते बाहेर? बाबा तो एक मित्र आहे तिचा, आम्ही सोबत शिकत होतो की नाही तेव्हा आमच्यासोबतच होता तो. तर त्यावेळी तिचे बाबा काय म्हणे, म्हणे ह्या पोरासोबत करू नको म्हणे लग्न, चांगला नाही आहे म्हणे तो. असं मग काय ले तुझ्यासोबत केलं तिनं? नाही करायचं होतं तर नाही करती. तसं नाही बाबा, तिचे जे आजोबा होते की नाही तर त्याची तब्येत खराब होती जास्त, तर लग्न करा म्हणे, हिचं अट होती ते, तेव्हा तिच्या नावाने इस्टेट होणार होती. म्हणून मग हे अं, हिनं असं ठरवलं की बा माझ्यासोबत करून घे. तर हिनं मग माझ्यासोबत नाटक केलं लग्नाचं, लग्न केलं, मला घरजवळ नेलं. मग तिच्या वडिलाला मी आवडलो, चांगला आहे बा पोरगा तर राहा बा. मग सर्व्हिस लागली बाबा, सगळं केलं. मग त्याच्यानंतर काय झालं का तिचं म्हणणं काय का आता मी तुला सोडतो अन त्याच्यासोबत राहतो. तर तिचे वडील नाही म्हणून राहिले. आपल्याला काय गरज आहे बाबू त्याची इस्टेटची? आपल्याजवळ काही कमी आहे काय? जाऊ दे, घेऊ दे त्याला त्याची इस्टेट, आणि जाय म्हणा जातं तर, पण माझी जिंदगी कायला खराब करून जातं म्हणा. हं? तसंच म्हणून राहिलो बाबा मी, मला काय माहीत काही अं, याच्यासाठी करून राहिली होती म्हणून. तो विदेशात होता आतापर्यंत, तो कसा आता आला, इथं आला तेव्हापासून हिला भेटून राहिला. तर हे तेव्हापासून माहित आहे काय पार्ट्या आर्ट्या सगळं चालू झालं हिचं, म्हणून. नाही तर तोपर्यंत सगळं व्यवस्थित होतं. तो आला ना आला सगळं बिघडूनच गेलं बाबा. आता तो करून राहिला हिच्या इस्टेटसाठी, हिची इस्टेट भेटली की तो हिला विचारतही नाही. म्हणून हिचे बाबा म्हणते की तुला इस्टेट करून देत नाही म्हणते नावानं, तिच्या नावानं अजून काहीच दिलं नाही. म्हणून आम्हाला घरातून निघा असं म्हटलं होतं. तुम्हीच करा म्हणे तुमचं आणि तुम्ही खा म्हणे असं म्हटलं. मग आम्ही इकडे आलो. तर नोकरी नाही केली दादा, राजेश दादा नोकरी नाही केली माई, हे नाटक केलं होतं. नोकरी आहे माई साबूत, पण ते इले हे पैशाची किंमत समजली पाहिजे की नाही, म्हणून होय हे काय खेळते बा माझ्यासोबत खेळ, पैसे नाही तर राहते काय, म्हणून होय मी ते नोकरी केली नोकरी केली नाटक केलं.
असं काय? आणि मी किती बोललो रे तुला त्या दिवशी? मला सांगायला तर पाहिजे होतं, भावाला तर सांगावं लागले का आपल्या?
अ दादा आता मी म्हटलं जाऊ दे ना, काय सांगत बसावं म्हटलं, शेवटी आपला भाऊ आहे म्हटलं, मानूनच म्हटलं आज नाही उद्या, म्हणून मी काही बोललो नाही मग त्या गोष्टीवर.
सुमित मतलबी स्वार्थी कुठचा, माझ्या वडिलांची प्रॉपर्टी तो बेईमानीनं पूर्ण आपल्या नावानं करून घेतली. हा माझी प्रॉपर्टी होती ते, तुझी नाही होती. तुझ्या प्रॉपर्टी तुझ्या घरी आणि माझी प्रॉपर्टी माझ्या पप्पांची जी होती ती सगळी तू तुझ्या नावानं करून घेतली.
मी काय गेली मायावर आरोप लावायच्या पहिले तुझ्या वडिलाला विचार, मी मागितली काय प्रॉपर्टी, त्याने स्वतः करून दिली माझ्या नावानं, तुझ्यावर भरोसा नाही त्याले म्हणून करून दिली माझ्या नावानं. ते म्हणे माया आज नाही उद्या भरोसा नाही आहे म्हणे, काय करू म्हणे याले म्हणे सगळ्यात चांगलं तुम्ही सांभाळू शकता म्हणे, म्हणून त्यानं करून दिली. मी माझ्या मनानं केलीच नाही परी, ते तुझ्या पप्पानंच करून दिली म्हणे. मला बोलावलं त्या दिवशी फोन करून आणि मी गेलो तर मला कागद दिले सगळे. म्हणे मला म्हणे की तुम्ही हे तुमच्या नावानं घ्या, मी नाही म्हटलं, परीचं आहे म्हटलं ते, तर नाही म्हणे काही परीचं नाही आहे म्हणे, स्वतः कमावलेलं आहे म्हणे मी म्हणे, तर मी परीला देणार नाही म्हणे. जर परीला तुमच्यासोबत राहायचं असेल तरच म्हणे ही प्रॉपर्टी तिला मिळणार आहे म्हणे, अट आहे म्हणे ही अट, त्यांनी अट घातली होती हे तुलाही माहित आहे, आणि तू बेमानीनं माझ्याशी लग्न केलं म्हटलं ते मला माहित नव्हतं, आणि आता तुझ्याशी बेमानी झाली तर तुझ्या जीवावर येते.
ठीक आहे ना, कर ना तू बेईमानीने केली ना माझी प्रॉपर्टी, ठीक आहे, पण मला तरी पण तुझ्यासोबत राहायचं नाही ना. असं थोडं आहे का तुझ्याकडे प्रॉपर्टी आहे म्हणून मी राहणार आहे. मी प्रिन्स सोबतच राहणार आहे आणि प्रिन्स मला बिना प्रॉपर्टीचाच एक्सेप्ट करते. मला काही प्रॉपर्टीची गरज नाही आणि त्यालाही माझ्या प्रॉपर्टीची गरज नाही आहे.
असं काय? मग जा ना त्याच्या घरी, माहित पडते ना तुला ठेवते काय बिना प्रॉपर्टीचा. अरे मी त्याला ओळखून आहे म्हटलं, एका सोबत शिकलो आहे आपण. तू तुझ्यासारखा कितीकच पोरेले फिरवते म्हटलं, तू काय पहिली नाही आहे त्याच्यासाठी की तो तुलाच फिरवून राहिला म्हणून. आणि पाय ना तू प्रॉपर्टी नको नेऊ, तो तुला ठेवते काय मग सांगतो मला. पण त्यानंतर तुला ठुकरावलं तर माझ्या दरवाजावर येतो नको, सांगून देतो मी परी आताच तुले.
हो जाणारच आहे मी, जायलाच आली आहे. माझी बॅग घेते आणि निघते. मला काही गरज नाही आहे म्हटलं तुझ्यासोबत राहण्याची. मला प्रिन्सने सरळ सांगितलं की मी कधीही त्याच्या घरी येऊ शकते अर्ध्या रात्री पण, तो मला ठेवायला केव्हाही तयार आहे. आता आम्ही लग्न करू म्हटलं आणि माझ्या पप्पांशी पण मी काही संबंध नाही ठेवत आणि तुझ्याशी नाही ठेवत. तुम्ही दोघांनी माझ्याशी बेईमानी केली. माझ्यासाठी खरा तो प्रिन्सच आहे म्हटलं.
सुनबाई सुनबाई, असा तडकाफडकी निर्णय घेणं चांगला नसते बेटा.
तुम्हीच तर खरे गुरु आहे त्याचे. हं? सुमितचे खरे गुरु आहे तुम्ही आई वडील. तुम्ही शिकवलं असेल याला की तिची प्रॉपर्टी घेऊन घे आणि तिच्याशी राहू नको, चांगला नको वागू. हं? तुमच्या मुलात काय आहे, त्याला नोकरी नाही आहे, धडाची एक नोकरी नाही आहे म्हटलं. माझे काहीच हौसी मौजी काहीच पूर्ण करू शकत नाही तुमचा मुलगा. कशाला राहू मी त्याच्यासोबत?
आम्ही काय शिकवू बा त्याले का प्रॉपर्टी घे म्हणून आमच्या घरी कमी आहे काय? हा, आणि तुम्हाला इथं राहा म्हणतो तर तुम्हीच तुमच्या वडिलाच्या घरी जाता. आम्ही म्हटलं का तुम्हाला कधी तिथं जा म्हणून? आम्ही तर तुम्हाला आपल्या घरात एवढी मोठी जागा आहे तर राहा म्हटलं मग. आणि तुम्ही आमच्यावर आरोप लावून राहिले, हे बरोबर नाही आहे तुमचं सुनबाई.
हो ठेवा तुमचा मुलगा आणि सांभाळा त्याला, मला काही गरज नाही त्याची. मी निघते आता आणि मी परत कधीच येणार नाही तुमच्या घरी.
परी लय झालं तुझं म्हटलं आता, बाबासोबत बोलायची अशी हिंमत नाही कोणाची, तू कशी बोलून राहिली?
तुझे बाबा आहेत ते माझे नाही आहे. मला नको सांगू तू कसं बोलायचं आणि काय बोलायचं, मला सगळं माहित आहे. मॅनर्स तुम्हाला नाही आहे, तुम्ही गांडोळ लोक. मला मारलं तू सुमित, माझ्यावर हात उचलला या लोकांसाठी? हा, आजपर्यंत तू माझ्यावर कधी हात नाही उचलला म्हटलं. हात आज माझ्यावर तू हात उचलला ना, याचे परिणाम खूप वाईट होतील म्हटलं. तू फक्त बघून घे.
सुमित, हात नको उचलू बाबू सुनबाईवर. हात उचलणं आपल्या घरातली रीत नाहीये. हात उचलू नको, बरोबर नाही आहे ते. नाही बाबा, अशी अद्दल घडवा लागते तिले. लय वाया गेली ते, लय वरत बसली डोक्यावर माझ्या जाऊन. जोपर्यंत मी तिचा लाड केला ना ते जास्त जास्त चढूनच चढून राहिली.
तू काय लाड करतोस रे माझा? तुझ्या ऐपत तरी आहे काय? तुझ्या अवकात तरी आहे का माझा लाड करण्याची? मी आता फक्त सुमितची आहे, तुझी बिलकुल नाही आहे आणि तुझ्यासोबत राहणार नाही आणि तुझा अधिकार नाही माझ्यावर काही हात उचलण्याचा. नाही तुला जेलमध्ये टाकणार म्हटलं मी.
जाय जाय टाक मला जेलमध्ये, जाय जाय लवकर लवकर जा इथून, जेलमध्ये टाक मला. काय करतो तर माहीतच पडते तू आता.
हो जाते मी, आणि याचे परिणाम ना तुला भोगावेच लागतील. जेव्हा तू एकटा राहशील ना तेव्हा समजेल तुला काय आहे म्हणून परी. आणि आता मी बिलकुल येणार नाही तुझ्याकडे. आता मी जाणार फक्त प्रिन्सकडे.
सुमित, कायले हात उचलला रे? फालतू कमी जास्त झालं तर तुझ्याच वर येईन सारं.
आई काहीच नाही होत, ते बिन डोक्याची बाई आहे, ते डोकं नाही आहे तिले. तिच्या वडिलाच्या घरी गेली होती विचारायला, तिच्या वडिलांना सांगितलं तिले सरळ की नाही म्हणे मी दिली म्हणे सगळी जवळ बापूले म्हणे, तर तो कोण होय काय होय असं विचारलं विचारलं म्हणते हिनं. मग फोन आला होता माझ्या सासऱ्याचा. हम्म त्याला दिली माझ्या नावाने स्टेट करून मग, कारण की त्याला हिच्यावर बिलकुल भरोसा नाही आहे. हिच्या ताब्यातली म्हणे तू प्रिन्स घेऊन घेत आणि मग काही नाही, त्याची जिंदगी काय करून म्हणे, हिच्याकडून काम होत नाही ना, कधी काम केलं नाही.
नाही बापूजी, बरंच केलं तुम्ही. हा लय वाया गेली होती ते. अशी अशीच बोलत जा कोणाला, आता मामाजीला कशी बोलून राहिली होती. बरंच केलं तुम्ही ते, एक दिली तिच्या कानाखाली तर ऐकूनच नाही राहिली किती दिवसाची.
हा वहिनी बरोबर आहे तुमचं. आतापर्यंत कशी वागली ते माहित नाही काय घरात? हा हे तर मला लय पहिले करायला लागत होतं. पहिले केलं असतं का नाही तर तिची एवढं बोलायची आणि एवढं हे करायची नाही ताकद नसती राहिली.
मोहिनी कायले चढवतो हो त्याले, अजून अजून चढवून राहिली. हा एक मारा लागत होती आणि दोन मारा लागत होते सांगून राहिली त्याले. हा कोणाचं घरातलं शांतता नाही करत, पण अजून काय म्हणते तर तेल ओततं त्याच्यात.
आता बाई तुम्हाला काही नाही समजत, तुम्ही तर चुपचापच राहत जा या गोष्टीत. तुम्ही म्हटलं तिले हे घे ते घे करू करू डोक्षावर करून ठेवली म्हटलं, जरासं चार कामं करायला लावले असते ना आता ते सुधरून गेली असते घरात आली तेव्हापासून.
बरं इथं काय आता मनोरंजन चालू आहे काय? करत नाही काय आपापले कामं? मोहिनी जाणं करणं स्वयंपाक गिपाक करणं. मस्त बसली तू तर निवांत बसली, चांगली गोष्टी ऐकत.
करते ना वैशाली ताई, आता आल्या ना वैशाली ताई, आता मीच करू काय? बापूजी करतो मी, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, भात स्वयंपाक करून देतो. तुम्ही फक्त तयार राहा जेवाले, हातपाय गितपाय धुवा, भाजी गिजी शिजूनच राहिली, पोळ्याच राहिल्या व्हायच्या, भात देतो गरम गरम पोळ्या टाकून बसा जेवाले.
वहिनी इले कामाला लावजा जरासं, नाही तर हे कोणी पहिलेसारखीच करण. हेच भल्ली सुज्ञ होती, दुसऱ्याला आरोप लावून राहिली. हा हेच काय त्या परीपेक्षा कमी होती? फक्त परी दुसऱ्यासोबत हिंडायला जाते हे जात नाही.
हम्म मी काय करू का? मला डॉक्टरने आराम सांगितलंय, तुम्हाला माहित नाही काय?
कधी सांगितलं तुला डॉक्टरनं आराम? मी तर तिथंच होतो. डॉक्टर काय म्हणे, कामधंदे करत जा म्हणे आणि थोडंसं आराम करत जा म्हणे असं म्हटलं होतं. टोटल आराम करा असं नाही म्हटलं डॉक्टरनं. हां जास्त आराम आहे म्हणे, शरीराला हानिकारक आहे म्हणे, थोडं थोडं कामं करत जा म्हणे असं म्हटलं होतं.
नाही नाही, नवरा तर माहीत पोतरी करायला बसते कुठे. हा हा म्हणाले काय बिघडलं असतं याचं, पण नाही.
पाय रे बा राजेश, आली तवाची चालू आहे हिचं. मला आराम सांगितला, मला आराम सांगितला, काम करायला पाहूनच नाही राहिली जशी. आणि आता वैशाली आली तर बस झालं, दिलं तिच्यावर सारं लोटून. दोन कामं केले पाहिजे बहीण, हातपाय मोकळे राहते. नुसतं बसल्या बसल्यानं झोपल्या झोपल्यानं अंग जकडते म्हटलं. तिला सांगूनच राहिली तर ते म्हणते मला आरामच सांगितलं म्हणते बाबा डॉक्टरनं, काय बोलावं मग आता अजून.
बापूजी करू दे आराम, आता तसंही अशा ह्याच्यात कमी आराम करायलाच पाहिजे. मी आहे ना करायला तिचं, तुम्ही काय टेन्शन घेता? क- करू दे तिला आराम, करते ते तिच्याकडून जसं झालं कनी कर- करायला लाव तुम्ही तिला कामं, तुम्ही काही बोलू नका तिला आता. पहा वैशाली ताईला ताई तरी मी फिकर आहे, तुम्ही तुम्हाला तर जराशी माहिती फिकर नाही, तुम्हाला तर असं वाटतं का माझ्या बायको ना निरे कामच करत राहिली पाहिजे.
वहिनी फिकर करते तर पुरे कामं त्याच्यावरच नको टाकून द्यायचं होतं, स्वतःही करतो काही नाही तर मग बस आराम सांगितला आराम सांगितला करून करतेच आहे वहिनी, करतेच आहे वहिनी. हां घेशील वहिनीचा जीव नाही तर जरा. बरं वहिनी करा लवकर लवकर, मला जायला लागते ड्युटीवर, निघतो मग मी.
हो बापूजी, भात पोळ्या टाकतो.
मोहिनी चाल खोलीत चाल तू, इथं काय करतो बसून? इथं काय काम आहे? उठली पडली चालली बसाले. हां निर बसायलाच पाहिजे का तुला? अकडत नाही काय बसू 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 ब- असं सांगतोय डॉक्टरना का बसत नका जाऊ म्हणून जास्त.
हो येतो चला.
प्रिन्स तू त्या दिवशी पैसे देतो म्हणे ना रे? मी तुला पैसे दिले त्या दिवशी त्या परिवर खर्च करायसाठी, तर पैसे वापस देतो म्हणे ना तू, मग अजून दिले नाही का पैसे?
अबे थांब ना बे, काय पैसा पैसा करतले का? हा थांब ना जरासा, येऊ दे ना परीले. परी आली म्हणजे पैसाच पैसा आपल्याजवळ. इस्टेटच आहे तिची पुरी आपल्या नावानं. तुला तर माहिती आहे तिच्या बापाजवळ किती इस्टेट आहे म्हणून.
का रे परीच्या बापानं तिच्या नावानं इस्टेट केल्यावर ते तुझ्या नावानं कशी करून देत?
अरे करते ते, तुला माहीतच नाही आहे, तिचं लयच प्रेम आहे माझ्यावर. हा तिले मी जे म्हणन का नाही तेच करते म्हटलं. ते ते लग्न माझ्यासोबतच करणार होती, पण मॅच फुकरावलं तिले त्यावेळेस. मी चाललो गेलो विदेशले आणि बस तिले काही अपनावलं नाही. मग तिने केलं त्या भयाड सुमित सोबत लग्न झालं. आता तिले हे नाही समजून राहिलं का तो चांगला आहे म्हणून, पण तिले आता मीच आवडतो ना. म्हटलं जाऊ दे, याचा आपण फायदा घेतलाच पाहिजे.
हे गोष्ट बरोबर आहे का तुही? त्या म्हटलं तेच करते ते. हा तिले ते एवढं घरातून म्हटलं चाल तर सगळेच्या समोर येतील का ते तुझ्या गाडीवर बसून? किती हिंमत असेल त्या पोरी.
हिंमत नाही आली का तिले? कधी डोकसं नाही आहे. मी तिले तिच्या परिवारातून तोडून राहिलो, तिला समजून थोडी राहिलो काही. आता सगळ्याच्या नजरेतून उतरून गेली ते. आता ती इथं येईन, मग तिच्याजवळ नाही लज राहीन, मग सगळी प्रॉपर्टी तिला माझ्या नावानं करून द्यास लागन. असं माझ्या खेळ आहे पुरा.
असं असं आहे काय ते ते प्लॅनिंग मला नाही माहितले का? हम्म, मग आता काय करतो, जाऊ मी का बस बसू? अजून येईन बुवा ते तर अजून काय म्हणते तर तुझ्यावर भडकन.
अरे आता नाही भडकत ते, लय झाली तिची आता. आता कसं आहे, आता ते भडकत नाही ना काहीच नाही, तिला माहित आहे. आता ते मा तिथंही नाही जाऊ शकत तिच्या सासरी आणि तिच्या वडिलाच्या घरी नाही जाऊ शकत ती. तिला राहायला लागन आता इथंच माझ्या घरी. मग मी जसं म्हणतो तसं चालायला लागन म्हटलं तिला आता.
प्रिन्स आले मी सगळं सोडून आता. मी नाही मी नाही जाणार आता घरात, आता बिलकुल जाणार नाही. मी इथेच राहणार आता तुझ्यासोबत.
अरे हो हो हो, काय झालं पण हे तर सांगा ती. गालाला काय झालं तुझ्या? असं हात का लावून आली तू गालाला?
मला मारलं त्या सुमितनी, माझ्या कानाखाली मारली तेव्हा माझा खूप त्रास होतो मला.
एवढी हिंमत झाली त्याची माया परीले मारायची? हम्म, ठीक आहे, सांगतो ना त्याले, सांगतो त्याले कसं राहते तर मारणं. बरं ये तू शांततेनं बस बरं, बस पहिले, नंतर पाहू आपण बाकीचं.
आणि तू इथे आहेस का? तुला किती वेळा सांगितलं रे की माझ्या प्रिन्सच्या अवतीभोवती फिरू नकोस म्हणून. हं? निघ आता इथून. आता मी आली ना, आता निघ. खूप झालं तुझं इथं राहणं आता.
पाय रे बा प्रिन्स कशी बोलते हे.
तो काय म्हणणार आहे? हं? त्याच्याच बरोबर माझं पण घर आहे हे. समजलं का? आता यायचं नाही कधी इथे. प्रिन्स कसा रे तू? तुला कितीदा सांगितलं याच्याशी राहू नको, याच्याशी मैत्री ठेवू नको म्हणून, तरी पण याच्याशी राहतो तू. हं? हाकल त्याला आधी, लवकर काढ त्याला घराबाहेर, नाही तर मी निघते आता.
अं, बरं असं कर, अं, जाय रे बा तू जाय, मग मग भेटू आपण.
हो येतो लेका. हम्म आपली काय म्हणते तर गर्लफ्रेंड भेटली तर मित्राला बोलून राहिला लेका तू.
जाणार बा, जाणार, निघणार आता इथून. किती वेळ बसणार इथे? हं? आता काय जेवणच करून जाणार का? जा आता निघ इथून, तुझी काही गरज नाही आम्हाला. हं? आणि तू कशाला येतो रे बार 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 कशाला येतो तू इथे प्रिन्सकडे?
मैत्री आहे आमची म्हणून येतो, मित्र आहे आम्ही. आणि तू तू तर आता दोन दिवसाची, पण आम्ही तर मित्र आहे ना बचपनपासूनचे, एकमेकाले सहारा करतो, येतो आम्ही, एकमेकाचा साथ देतो आम्ही.
हो मी आहे त्याचा साथ द्यायला, काही गरज नाही तुझी, निघ आता इथून.
वाबेले का प्रिन्स तुझी मैत्री एका पोरीसाठी म्हटलेले का मला हाकलून राहिला घरातून? ठीक आहे बा, जातो आता, पाहू मग नंतर बाकीचं.
अरे जा ना तू, जाय. तुला जाय म्हटलं का नाही तर पटकन जाय बरं.
खूप मारला का गं परी? हा, खूप त्रास होत आहे का तुला?
हो, जोरात मारली माझ्या कानाखाली, मला खूप त्रास होत आहे. निघूनच आली मग मी, मला रागच आला, माझी बॅग घेतली आणि सरळ निघून आली इथे.
हं, काही टेन्शन घेऊ नको, मी आहे ना आता, प्रिन्स आहे ना तुझ्या मागे, तुला कोणाची काही त्रास होणार नाही आता. अं, बरं, अं, कुठे कागद कुठे आहे आपले प्रॉपर्टीचे?
प्रॉपर्टीचे कागद अं, नाही आणले मी. अरे मी माझ्या पप्पांकडे गेली होती, माझ्या पप्पांनी माहिती आहे का पूर्ण प्रॉपर्टी सुमितच्या नावाने करून दिली, तो कोणी नसताना पण, आणि मला बेदखल करून टाकलं प्रॉपर्टीतून. मग मी माझ्या पप्पाला सांगितलं की मला काही गरज नाही म्हटलं तुमच्या प्रॉपर्टीची, माझा प्रिन्स आहे ना म्हटलं, भरपूर प्रॉपर्टी आहे म्हटलं त्याच्याकडे, तो मला ठेवायला तयार आहे म्हटलं, मी त्याच्याकडे जातो म्हटलं. तर म्हणे जा म्हणे, निघ म्हणे, त्याच्यासोबत राहा म्हणे, तो तुला ठेवणारच नाही म्हणे. मी पूर्ण विश्वासाने सांगून आली त्यांना की नाही, तो मला ठेवायला तयारच आहे म्हणून, तो चांगला आहे या सुमितपेक्षा.
काय बोलतो तुझे प्रॉपर्टी तर तुझी होती ते, आणि अशी कशी त्याच्या नावानं केली? आणि तू काही बोलली कोण नाही? हा, आपल्या हक्कासाठी लढाच लागते आपल्याला किती झालं तरी.
हो जाऊ दे ना, पण कशाला त्यांच्यात गुंतून राहायचं, आपण आपलं जीवन नवीन चालू करू ना आता. हा, आपल्याला काय गरज आहे तुझ्याकडे एवढी प्रॉपर्टी असताना, तुला गरजच काय आहे यांच्या प्रॉपर्टीची? जाऊ दे ना, आपण दोघे राहू आता छान छान. का बरं काय झालं रे प्रिन्स? हं? का बरं हात काढून घेतला तू?
अं, नाही, अं, असा असाच काढला. बरं जाय तू फ्रेश होय, फ्रेश होय, अंदर जाऊ, अं, नंतर ये मग बाहेर. पुरा प्लॅनच चौपट झाला. इस्टेटसाठी हिच्यासोबत लग्न करून राहिलो होतो, कायचं लग्न करत होतो, इस्टेट करून घेत होतो नावानं, हाकलून देत होतो इले, पण हिनं तर सगळा प्लॅनच उलटा केला. मंदबुद्धीबाई खाली हात येऊन गेली इथं, खाली हात पोचणार आहे की मी इले? माझ्याजवळ तर काही नाही आहे, मी काय ना करणार आहे हिचं? आणि शौक आहे ना भरपूर, हिची शौक काही ना पूर्ण करणार आहे मी. हिची काय गरज आहे मला? हिच्यासारख्या तर छप्पन मुली मिळते, हिची काय गरज नाही मला, हिच्या प्रॉपर्टीची गरज आहे ना, त्यासाठी तर फसवलंच हिला मी. आणि हे खाली हात आले इथे, आता करू का हिचं? कोणाचे पैसे वगैरे आहे ते कशाला देऊ आता? मी म्हटलं हिची प्रॉपर्टी येईल ते विकू आणि कोणाचे पैसे पण देऊ आणि छान राहू, हिला पण हाकलून देऊ. पण हे सगळं उलटच झालं आता. सोचावं लागेल मला काहीतरी. प्रिन्स विचार कर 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 कर, काही ना काही तर विचार कर, काही ना काही तर करावं लागेल की जिथून पैसा येईल आपल्याला.
प्रिन्स कायचा विचार करू राहिला रे बा? प्रिन्स लेन विचार. हं? नाव प्रिन्स आहे आणि तरी विचारले का तुले?
अरे भाऊ तुम्ही अं, कसे काय आले भाऊ इकडे? काय भाऊ प्रिन्स फक्त नाव आहे आपलं, प्रिन्स सारखं जीवन आहे का आपलं? हम्म कसं तरी जगून राहिलो आपण, माय बापाने तर काही दिलं नाही, आता आपलं करणं आहे आणि खाणं आहे कसंही. बोला तुम्ही कसे काय आले होते इकडे?
अरे आपल्याला की नाही माझा एक मित्र आहे का, हं, भरपूर प्रॉपर्टी आहे त्याच्याजवळ, तर त्याला की नाही लग्नासाठी पोरगी पाहिजे. तो आहे थोडासा अपंग आहे पायानं, तर त्याला पोरगी पाहिजे होती लग्नासाठी. तर तो म्हणते असं कोणाची तर सांगा म्हणते. मी म्हणते हे देतो म्हणते, पैसा भरपूर देतो म्हणते.
मग माझ्याजवळ काही पोरीचा कारखाना आहे का माझ्याजवळ आले भाऊ तुम्ही?
नाही रे, मी सगळ्याच्याच कानावर टाकून राहिलो. असं म्हटलं कोणाजवळ तर सांगा ना कोणी.
हम्म अरे भाऊ आहे घे एक पोरगी का, पण अं, काय किती रुपये भेटा आपल्याला? एक पोरगी आहे माझ्याजवळ, पण हाय हम्म, करते ते, करायला तयार आहे तशी लग्न गिग्न, पण थोडंसं मनवा लागेल बुवा तिले.
पैसा पैसा तर तुम्ही मागा तेवढा देते तो, आणि पोरगी जेवढी सुंदर असन तेवढा पैसा जास्त देते. पैशाची काही चिंताच नको करू प्रिन्स तू. तुले पैशात म्हटलं असा असं झोपशील तू, असे असे एवढे पैसे देते म्हटलं तो. पैशाची कमी नाही त्याच्याजवळ, फक्त पोरगी पाहिजे त्याले, लग्न करायचं आहे म्हणते.
हम्म झालं का मग डन? कुठचा आहे पण तुमचा मित्र? डन झालं आपलं, कुठचा आहे असं म्हणा. आपल्याला काय करायला लागते, आपल्याला पैशाची मतलब आहे भाऊ.
हं? ठीक आहे मग डन समजा तुम्ही. सुंदर पोरगी आपल्याजवळ, पोरगी पाहायचं असेल तर दाखवून नाही देतो, फक्त गोष्ट नका काढजा पोरीसमोर.
ठीक आहे ना, दाखवून द्या ना मग. दाखवली तर काय हरकत आहे? काहीच नाही बोलत मी, शब्दही नाही बोलणार.
परी, ए परी, झालं का ग? ये बरं थोडी इकडे.
काय प्रिन्स, काय म्हणत आहे तू? आणि कोण आहे ते? हं? हे कोण आहेत म्हटलं? नवीन पाहुणे आहे का तुझ्याकडचे?
हो पाहुणे समज, आणि बोल त्यांच्याशी दोन शब्द.
नमस्कार बाई, कशा आहे तुम्ही?
I am fine, छान आहे मी. आणि तुम्ही तुम्ही पण छान आहे ना? मित्र आहे का यांचे?
हो, मित्र मित्रच आहे याचा. अं, आलो बा असंच भेटीले, खूप दिवसानं भेट झाली, म्हटलं चला फ्रेंड सोबत भेट घेऊन जाऊ म्हटलं.
बरं या मग आता, अं, भेटू मग नंतर कधी. हां फोन करतोच मग मी तुम्हाला.
हो, फोन नक्की कर. हा, हम्म, माल चांगला आहे. अं, फोन करतो पण नक्की.
प्रिन्स, काय आहे हे? कशाबद्दल बोलत आहे हा? आणि कशाचा कशाचा माल? काय काही काही व्यवसाय करतो का तू?
परी सगळं सांगतो तुला नंतर मी. मी काय व्यवसाय करतो काय नाही, कोणत्या मालाबद्दल बोलते ते सगळं सांगतो तुला. तू काही टेन्शन नको घेऊ त्याचं. बस आता आराम कर तू.
पहा आमचे बहीण भाऊ असा आहे. आता बा परीसोबत कसा खेळ खेळून राहिला प्रिन्स, पण परीला माहिती आहे का तोच चांगला वाटून राहिला. पहा उद्याच्या भागात नक्की. हं? प्रिन्स ना पूर्ण प्लॅनिंग करून टाकली आहे परीला विकायची, पण तिच्या डोक्यात थोडंसं येऊन नाही राहिलं म्हटलं. आपण आता समोरची स्टोरी उद्या दाखवू. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि हाईप पण द्यायला विसरू नका आणि मोहिनीला कमेंट करा. हा, उद्या मोहिनी नाव घेईल तुमच्या व्हिडिओत. तर तोपर्यंत आपण अं, पाहू उद्याचा व्हिडिओ. चला मग भेटू. हा, धन्यवाद.